चिंचपूर येथील गॅस गोडाऊन चोरी प्रकरणात 9 जणांच्या टोळीचा पर्दाफाश, 130 गॅस टाक्यांसह एक आरोपी अटकेत. स्थानिक गुन्हे शाखेची यशस्वी कारवाई. पाथर्डी तालुक्यातील चिंचपूर इजदे येथील भारत गॅस गोडाऊनमध्ये 10 जून रोजी झालेल्या चोरी प्रकरणी पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे सोपवण्यात आला होता. गोपनीय माहिती व तांत्रिक विश्लेषणावरून पोलिसांनी राजेंद्र गुलाब काळे याला ताब्यात घेतले. चौकशीत त्याने 8 साथीदारांसह चोरी केल्याची कबुली दिली. चोरीस गेलेल्या गॅस टाक्या त्याने राहुल हनुमंत चेडे यांच्या हॉटेलमध्ये ठेवल्याचे सांगितले. पोलिसांनी राहुल चेडे याच्याकडून 5,20,000 रुपये किमतीच्या 130 गॅस टाक्या पंचनामा करून जप्त केल्या आहेत. उर्वरित आरोपी फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दिनेश आहेर व त्यांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली.
पाथर्डी शहराजवळील चिंचपूर इजदे या शिवारातून भारत गॅसच्या गोडाऊनमधून 9 तारखेला 396 गॅसच्या टाक्या या चोरीला गेलेल्या होत्या. सदर गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाचे आदेश दिलेले होते. त्याप्रमाणे PSI Salgude व त्यांच्या पथकाने वाशी कासारखानी येथून राजेंद्र गुलाब काळे याला ताब्यात घेतलं. त्यानंतर त्याला ताब्यात घेतलं असता त्याने सदरच्या गुन्ह्याची कबुली दिली व सदरच्या टाक्या या तेथीलच राहुल हनुमान चेडे याच्या गोडाऊनला ठेवलेल्या आहेत अशी माहिती दिली होती. त्याप्रमाणे गुन्ह्यातील साधारण 130 गॅसच्या टाक्या या जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.